आज आपण kunbi जातीबद्दल बोलणार आहोत. kunbi ही महाराष्ट्रातील शेतकरी जमात आहे. या समाजातील लोक प्रामुख्याने शेतीचा व्यवसाय करतात. kunbi हा लोकसमूह पूर्वीपासून शेती करत होता. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ तसेच विदर्भात मोठ्या संख्येने हा समाज आहे. महाराष्ट्रात या समाजाचे एकूण प्रमाण सुमारे 15% असून तो इतर मागासवर्ग म्हणजेच OBC या प्रवर्गात मोडतो. 14व्या शतकात आणि नंतरच्या काळात अनेक kunbi ज्यांनी विविध राज्यकर्त्यांच्या सैन्यात लष्करी पुरुष म्हणून नोकरी केली होती. kunbi लोकांची kunbi बोलीभाषा असून ती वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळी बोलली जात असली तरी त्या भाषेमध्ये येणारे विशिष्ट काही शब्द, गाणी, चालीरीती, म्हणी, संदर्भ हे फक्त त्यांच्या बोलीभाषेमध्ये दिसून येत असून त्याद्वारे kunbi यांची संस्कृती दिसते. kunbi, कणबी किंवा कुळंबी अशीही या जातीची नावे आढळतात. मनुस्मृतीच्या 7व्या अध्यायात 119वा श्लोक व त्यावरील कुल्लुकाची व्याख्या यांच्या आधारे कुळंबी यांची फोड पुढीलप्रमाणे होते. एक एक नांगरास 6 बैल लावतात, याला छडक व नांगर म्हणतात. अशा दोन नांगरांनी जेवढी जमीन वाहिली जाईल तेवढी कुल अशी संज्ञा आहे. यावरून कुल हा शब्द मनुसंहितेपासून भारतवर्षात प्रचलित आहे. या कुळ शब्दाचा उच्चार मराठीत आदेश प्रक्रियेन्वये कुळ असा होतो. या कुळाचा म्हणजेच 12 बैलांनी वाहिलेल्या जमिनीचा जो कर्ता त्याचे नाव कुळपती. कुळपती, कुळवई, कुळवी, kunbi असा हा शब्द बनला असावा. पूर्वी kunbi ही जात नव्हती तर नुसता धंदा होता. तो सध्या जात झाला. महाराष्ट्रातील विदर्भ या भागात बहुजातीय kunbi राहतात. kunbi ही जात नसून तो जातीचा समूह म्हणून मानला जातो. कुणबीकी म्हणजे शेती करतो तो त्याला kunbi म्हणायला जायचे. विदर्भात 96 कुळी मराठा समाज हा कागदोपत्री kunbi आहे. हा समाज मुख्यतः बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती येथे बहुसंख्येने आहे. तर इतर जातीय kunbi जसे तिरळे kunbi, झाडे kunbi, जाधव kunbi, खैरे kunbi, बावणे kunbi, वाडेकर kunbi, राजपूत kunbi, धनगर kunbi हा समाज प्रामुख्याने अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया या भागात आहेत. या kunbi जाती आपापसात बेटी व्यवहार करत नाहीत.
मराठा कुणबी समाज हा पूर्व विदर्भात बहुसंख्यात आहेत. या समाजाला मुख्यतः पाटील समाज आणि देशमुख समाज अशीच ओळख आहे. पंजाबराव देशमुखांच्या परिषदेनंतर हा समाज कागदोपत्री कुणबी अशी नोंद करतो. हा समाज इतर कुणबी समाजाशी बेटी व्यवहार करत नाही. तिरळे कुणबी समाज हा प्रामुख्याने राजस्थान येथे प्रस्थापित होता. त्यानंतर तिथे पाण्याच्या अकाळीमुळे तिथे तीळ हे उत्पादन घेतले जात होते आणि तिरळे कुणबी समाजात तिथे तीळ काढायचं काम करायचं आणि म्हणून त्यांची जात नाव तिरलेही असे पडले. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा साम्राज्याला हातभार लावण्यासाठी तिरळे कुणबी हे लोक महाराष्ट्रात आले आणि मराठा साम्राज्यामध्ये सामील झाले. त्यानंतर मराठा साम्राज्याच्या शेतीचे काम करू लागले. त्यानंतर हळूहळू हा समाज महाराष्ट्रामध्ये आणि बाकी महाराष्ट्राच्या भागात पसरू लागला. खैरे कुणबी हा समाज वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा व गडचिरोली या जिल्ह्यात मुख्यतः आढळून येतो. मुख्यतः यांचा व्यवसाय शेती व इतर शेती संबंधित व्यवसाय आहे. भटांच्या म्हणण्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यासोबत हा समाज खैरगड नावाचा किल्ला जिंकला, त्यामुळे यांना खैर कुणबी असे म्हणतात. त्याचप्रकारे इतर कुणबी समाजाला पण त्यांच्या उपजातीनुसार त्यांनी केलेले पराक्रम जसे की गड किल्ले जिंकणे व त्यानुसार त्यांना उपजाती पडल्या. घाटोळे कुणबी हे मराठा साम्राज्यातील एक प्रस्थापित समाज आहे. मराठा साम्राज्यातील विविध ठिकाणी पाटीलकी भोगलेले आहे. या समाजातील मराठा साम्राज्यामध्ये बहुतांश लोक सरसेनापती, सेनापती आणि उच्च पदावर कार्यरत असलेले इतिहासामध्ये पाहायला मिळेल. आणि सध्या हा समाज विदर्भ, मराठवाडा यात खूप जास्त व्यापलेला आहे. राजकारण, समाजकारण, शिक्षण संस्था, व्यापार या सर्व क्षेत्रांमध्ये ते उच्चस्थानी आहे. कोकणातील कुणबी समाज हा विदर्भीय कुणबी समाजपेक्षा भिन्न आहे. विदर्भासारखा कोकणातील कुणबी समाज हा बहुजातीय नाही आहे. पण कोकणातील कुणबी समाजात मुख्यतः तिलोरी कुणबी ही जात दिसून येते. कोकणातील तिलोरी आणि विदर्भाचे तिळे यात जरी शब्दसाम्य दिसत असले परंतु हे दोन्ही समाज भिन्न आहे. कोकणात कुणबी आणि मराठा समाज हे वेगवेगळे समजल्या जातात. किनारपट्टीवर निवास असल्यामुळे कोकणी कुणबी हे बहुतांश मांसाहारी आहेत. त्यांच्या आहारात मासे आणि भात हा महत्त्वाचा घटक असतो. आता आपण ऐकलत कुणबी समाजाबद्दल.